नमस्कार, बघूयात आजचा पहिला प्रकार. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जे पीठ आपण चपातीसाठी वापरतो तेच पीठ आपल्याला इथे वापरायचं आहे. आता त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. बारीकच रवा वापरायचा, जाड रवा वापरायचा नाही. आता पोहे खाण्याचे 3 चमचे यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं. आता हे तूप आपल्याला छान या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप पूर्ण पिठाला लागलं गेलं पाहिजे. तूप मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि याची अशी मूठ करून बघायची. अशी जर मूठ बांधली गेली तर समजायचं तुपाचं मोहन पिठामध्ये अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी हा गोळा मळून घेतलेला आहे. पीठ घट्ट मळून घेतल्यामुळे या पिठाला अशा पद्धतीने क्रॅक्स जातात. आता थोडंसं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि आपण जशी पिठाची मूठ करतो तशा पद्धतीने आपल्याला हा जो गोळा आहे तर तो हातामध्ये प्रेस करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि असेच गोळे आपल्याला आता तयार करून घ्यायचे आहे. इथे मी हे सर्व गोळे तयार करून घेतले. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. इथे मी तेल गरम करून घेतलंय. आता यामध्ये आपण हे तयार करून घेतलेले गोळे घालून घेऊयात. याला आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हलक्या गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचं आहे. हे गोळे अजिबात गॅसच्या हाय फ्लेमवरती फ्राय करायचे नाहीत, नाहीतर हे आतून कच्चे राहू शकता. त्यामुळे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती यांना फ्राय करून घ्यायचं. इथे मी हे गोळे फ्राय करून घेतले आणि हे गोळे फ्राय करण्यासाठी 6 ते 7 मिनिटं एवढा कालावधी लागतो. आता आपण यांना काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व गोळे हे फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी हे गोळे फ्राय करून घेतलेले आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यावरती आपल्याला हाताने अशा पद्धतीने यांना तोडून घ्यायचं आहे. आता आपण याला बारीक करून घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला याला घालून घ्यायचं आहे. याला मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्याला याला जास्त बारीक करायचं नाही. जसा आपला जाड रवा असतो तशा पद्धतीचं रेवा टेक्स्चर याचं असायला हवं. इतपत याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. इथे आज आपण चुरमा लाडू बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला हे तयार करून घेतलेलं मिश्रण गाळून घ्यायचं आहे. असं हे मिश्रण गाळून घेतल्यामुळे जर यामध्ये काही मोठे पीसेस राहिले असेल तर ते सुद्धा वेगळे होतात. इथे मी याला छान गाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तिथे जे मोठे पीसेस उरलेले आहे. आता याला देखील आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर गाळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी याला छान गाळून घेतलेलं आहे आणि मस्त छान असं एकसारखं हे आपल्याला मिश्रण मिळालेलं आहे. जसं आपला बारीक रवा असतो तशाच पद्धतीचं हे मिश्रण आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी कडकडीत गरम करून घेतलेलं तूप घालून घ्यायचं आहे.
असं तूप घातल्यामुळे हे लाडू अगदी छान मऊ लुसलुशीत तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. आता तूप फार गरम आहे, त्यामुळे आपल्याला सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण नंतर थोडं थंड झाल्यानंतर याला हाताने मिक्स करून घ्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुपाचा फ्लेवर पूर्णपणे या मिश्रणाला लागला गेला पाहिजे. याला मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी दाणेदार असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा 2 छोटे चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 1 वाटी गूळ घेतला. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा अजिबात पाक बनवायचा नाही. हे बघा, गूळ इथे आता विरघडलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे गरम गरम गुळाचं मिश्रण आपल्याला या तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेले काजू आणि बदामाचे काप घालून घ्यायचे आहे. पाव चमचा यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया आणि हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे, कारण गुळाचा पाक फार गरम आहे त्यामुळे. थोडंसं हे मिश्रण थंड झाल्यानंतर लगेच आपल्याला हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि लगेच याचे लाडू वळायला घ्यायचे आहे. ज्या साईजचा लाडू बनवायचा असेल तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार लाडू बनवून घ्यायचा आहे. इथे मी हा लाडू तयार करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा गोलाकार हा चुरमा लाडू तयार झालेला आहे. दिसायला एवढा सुंदर दिसतो, त्यापेक्षा चवीला अगदी छान लागतो. अशाच पद्धतीने मी हे सर्व लाडू तयार करून घेतले. हे लाडू आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत, त्यामुळे हे लाडू भरपूर सारे प्रोटीन्स आणि फायबरयुक्त तयार होतात आणि चवीला तर हे लाडू अतिशय भन्नाट लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं, यामध्ये 1 चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. 1 चमचा यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तिखट आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 चमचा यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि थोडीशी यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व जिन्नस 1 ते 2 सेकंद तेलावरती छान परतून घ्यायचे आहे. असे हे परतून घेतल्यावरती यामध्ये 2 चमचे तीळ घालायचे आहे. तीळ असे शेवटी घालायचे, जर आपण अगोदर तेलामध्ये तीळ घातले तर ते करपून जातात, त्यामुळे असे उशिरा घालायचे. आता हे तीळ देखील 1 ते 2 सेकंद या फोडणीसोबत मी चांगले परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घालूया. पाव चमचा यामध्ये आपल्याला पिझ्झा मसाला घालून घ्यायचा आहे. पाव चमचा चाट मसाला पावडर घालून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे आणि या पाण्याला आपल्याला एक खडखडून उकड काढून घ्यायची आहे. इथे मी या पाण्याला खडखडून एक उकड काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं. थोडं थोडं पीठ असं पाण्यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या यामध्ये होत नाही. आता उरलेलं जे पीठ आहे तर ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं. याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी याला छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठसाठी एक वाटी पाणी घेतलं होतं, ते अगदी परफेक्ट यासाठी झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात हे मिश्रण अजिबात कढईला चिटकत नाहीये, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाफेमध्येच हे मिश्रण 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकतात छान यावरती एक वाफ आलेली आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया. यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा उकडून घेतलेला बटाटा किसून घालायचा आहे. असा बटाटा यामध्ये घातल्यामुळे हा पदार्थ चवीला अगदी छान लागतो. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आणि याचा आपल्याला मऊसूत असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात मस्त असा मऊसूत असा हा गोळा तयार झाला. लगेच पदार्थ बनवायला सुरुवात करूयात. लिंबाच्या साईज एवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं, याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आणि नंतर याला टिक्कीसारखं हातावरती आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. इथे आज आपण गव्हाच्या पिठाची क्रिस्पी आणि कुरकुरीत कचोरी बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी सर्व कचोऱ्या तयार करून घेतल्या. आता आपण यांना फ्राय करून घेऊयात. आता या कचोऱ्या फ्राय करण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला या कचोऱ्या घालून घ्यायच्या आहे आणि आपल्याला या कचोऱ्या गॅसच्या मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे. कचोऱ्या फ्राय झाल्यानंतर अशा तेलावरती तरंगायला सुरुवात होते. यांना पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. इथे मी या कचोऱ्या फ्राय करून घेतल्या. आता आपण यांना काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. दिसायला एवढ्या सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा चवीला अगदी भन्नाट लागतात. मुलांना कधी कधी टिफिनला भाजी पोळी खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस आपण या गव्हाच्या पिठाच्या कचोऱ्या मुलांना बनवून देऊ शकतो. चवीला अगदी छान लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 1 कप इथे आपल्याला जाड रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा कप यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे.
आणि आता यामध्ये आपल्याला पाव कप तेल घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असे मेजरिंग कप्स नसतील तर घरातील कुठलीही वाटी सेट करून घ्यायची आणि त्याने हे सर्व जिन्नस मोजून घ्यायचे. आता पाव कप यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि 2 टेबलस्पून यामध्ये कोको पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये नाही घातली तरी देखील चालेल. यामध्ये 2 ते 3 ड्रॉप्स व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचं आहे आणि 1 कप यामध्ये दूध घालायचं आहे. 4 ते 5 मिनटे याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. तुम्ही बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आणि हे बॅटर तयार करण्यासाठी बरोबर इथे मी 1 कप एवढं दूध वापरलं आहे. आता आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला एक 6 ते 7 मिनटं भिजण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. रवा थोडासा फुलतो त्यामुळे. 6 ते 7 मिनटानंतर इथे आपलं जे मिश्रण आहे तर ते चांगलं भिजलं गेलेलं आहे आणि यातील जो रवा आहे तर तो देखील चांगला फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा टेबलस्पून यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी यावरती आपल्याला 2 टेबलस्पून दूध घालून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी हे मिश्रण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला वेळ न वाया घालवता यापासून केक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी आधीच टीनला बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि याला तूप लावून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण या टीनमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात आणि नंतर आपल्याला थोडंसं याला टॅप करून घ्यायचं आहे. जर यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते सुद्धा निघून जातील. यावरती काजू आणि बदामाचे आपल्याला काप घालून घ्यायचे आहे. इथे तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा वापरू शकता. केक बेक करण्यासाठी आधीच इथे मी 15 मिनिटांसाठी कढई प्रीहीट करायला ठेवलेली होती. यामध्ये तळाला थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे. आता यावरती आपल्याला हा केकचा टीन ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आणि 30 ते 35 मिनटं आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. 30 ते 35 मिनटानंतर बघू शकतात केक छान बेक झालेला आहे. आता याला चेक करून घेऊयात. टूथपिक अगदी क्लीन निघालेली आहे, याचा अर्थ केक चांगला बेक झालेला आहे. आता हा केक पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला अशा पद्धतीने डिमोल्ड करून घ्यायचा आहे. यावरचा जो बटर पेपर आहे तर तो देखील आपल्याला अशा पद्धतीने रिमूव्ह करून घ्यायचा आहे. आता आपण केक कट करून घेऊयात. हा केक आपण गव्हाच्या पिठापासून तयार केलेला आहे, त्यामुळे हा केक भरपूर सारे प्रोटीन्स आणि पौष्टिकयुक्त तर तयार होतोच. आणि तुम्ही बघू शकतात केक अगदी छान मऊ, लुसलुशीत आणि स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. केकला जाळीसुद्धा खूप सुरेख पडलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 4.
आता एका ताटामध्ये 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घालूयात. यामध्ये पाव चमचा चिली फ्लेक्स घालायची आहे, पाव चमचा लसूणची पेस्ट, चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. जसं चपातीचं पीठ असतं तशाच प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आज आपण चीज गार्लिक पराठा तयार करणार आहोत, तर त्यासाठी हे पीठ आपण 5 मिनिटांसाठी मुरवत ठेवूयात. चीज पराठा तयार करण्यासाठी पाव वाटी इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे. इथे तुम्ही प्रोसेस चीजसुद्धा वापरू शकतात. पाव चमचा लसूणची पेस्ट घालूयात, पाव चमचा चिली फ्लेक्स घालायची आहे आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये मीठ घालायची गरज पडत नाही, कारण ऑलरेडी चीजमध्ये मीठ असतं त्यामुळे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. इथे आपली चीजची स्टफिंग तयार झाली आहे. आता आपण पीठ मुरवत ठेवलं होतं तर ते सुद्धा छान मुरलेलं आहे. याला पुन्हा छान आपण मळून घेऊयात. आता ज्या साईजचा पराठा तयार करायचा आहे त्या साईजचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा गोळा पिठामधून बुडवून घेऊयात आणि याला आपण थोडंसं लाटून घेऊयात. असं थोडंसं लाटून घेतल्यानंतर यावरती तेल घालायचं आहे. तेल छान याला लावून घ्यायचं आहे. आता आपण यावरती थोडंसं पीठ घालूयात. असं पीठ घातल्यामुळे पराठ्याला लेयर्स खूप छान येते. आता आपण याला फोल्ड करून घेऊयात. यावरती पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला अशा पद्धतीने घालायचं आहे आणि पुन्हा याला फोल्ड करून घेऊयात. इथे मी त्रिकोणी पराठा तयार करणार आहे. तर आता आपण हा तयार करून घेतलेला गोळा पिठामधून बुडवून घेऊयात आणि अशा पद्धतीने आता आपण पराठा लाटून घेऊयात. इथे मी पराठा छान लाटून घेतलेला आहे. आपण आता पराठा भाजून घेऊयात. तवा छान गरम झालेला आहे. यावरती आपण पराठा घालूयात. पराठ्याची एक साईड हलकी भाजून झाली की पराठा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठा असा भाजत आला की याला तेल लावून घ्यायचं आहे आणि पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात या पराठ्याला अगदी छान लेयर्स आलेली आहे. आता ही लेयर आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि तयार करून घेतलेली चीजची स्टफिंग आपल्याला यामध्ये फिल करून घ्यायची आहे. अशा प्रकारे चीज छान स्टफ करून घेतल्यानंतर तेल लावून छान आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा किंवा बटरचा पण वापर करू शकता. इथे मी दोघी साईडने पराठा छान भाजून घेतलेला आहे. शाळेला जर अगदी उशीर झालेला असेल त्यावेळेस तुम्ही हा पराठा तयार करून देऊ शकतात. त्याचसोबत नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा चीज गार्लिक पराठा तयार करून घेऊ शकतात. लहान मुलांना तर हा पराठा अप्रतिम आवडतो. नक्की एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 5.
1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. पाव चमचा हळदी पावडर घालायचे, पाव चमचा तिखट घालायचं आहे, पाव चमचा गरम मसाला घालूया, पाव चमचा इथे आपल्याला भाजून घेतलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे.
आता पाव चमचा यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आहे. पाव चमचा घालायचा आहे ओवा. ओवा घातल्यामुळे याला चव खूप छान येते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि 1 चमचा कस्तुरी मेथी अशी हातावरती क्रश करून यामध्ये घालायची आहे. अशी ही कस्तुरी मेथी घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. हे सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि याचं आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना जसं आपण चपातीसाठी लागणारं पीठ मळून घेतो तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता आज इथे आपण लच्छा पराठा तयार करणार आहोत, तर त्यासाठी ज्या साईजचा तुम्हाला पराठा बनवायचा आहे त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि याचा अशा पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार करून घेतलेला उंडा पिठामधून बुडवून घ्यायचा आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी चपाती छान लाटून घेतली आहे. आता यावरती 1 चमचा तेल घालून पूर्ण पोळीवरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि थोडंसं गव्हाचं पीठ या पोळीवरती आपल्याला अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता लच्छा पराठा तयार करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पोळीच्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये सेम त्या पद्धतीने. आता याचा आपल्याला अशा पद्धतीने रोल तयार करून घ्यायचा आहे. असा हा रोल तयार करून घेतला की आपल्याला याला हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे.
आता ह्या तयार करून घेतलेल्या या रोलवरती आपल्याला थोडंसं पीठ घालायचं आहे आणि याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हा पराठा लाटताना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा. असा हा पराठा अगदी हलक्या हाताने लाटून घेतल्यामुळे या पराठ्याचे लच्छे खूप छान निघतात. तर हे बघा, इथे मी पराठा छान अगदी हलक्या हाताने लाटून घेतलेला आहे. आता हा पराठा आपण भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तवा छान गरम करून घेतला आहे. पराठ्याची एक साईड छान भाजून झाली की आपल्याला पराठा मस्त पलटी करून घ्यायचा आहे आणि पराठा तेल लावून दोघी बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकतात. इथे मी तेल लावून दोघी साईडने हा पराठा छान भाजून घेतलेला आहे. इथे आपला हा लच्छा पराठा छान तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. असा हा लच्छा पराठा लहान मुलांना तर फार आवडतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघू शकतात या पराठ्याला किती छान लेयर्स आलेले आहे आणि हा पराठा चवीला सुद्धा अप्रतिम लागतो.
प्रकार क्रमांक 6.
ही पाववाटी मुगाची डाळ 2 तास पाण्यामध्ये छान भिजवून घेतली. आता या डाळवरील पाणी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि डाळमधील 2 टेबलस्पून डाळ अशा पद्धतीने सेपरेट बाजूला काढून घ्यायची आहे. ही डाळ का बाजूला काढून घेतली ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं, 4 ते 5 लसणच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे काप, 2 हिरवी मिरची, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाण्याचा वापर जराही न करता आपल्याला जाडसर अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची आहे. आता एका परातीमध्ये 1 वाटी आपल्याला गव्हाचे पीठ घालायचं आहे. यामध्ये वाटून घेतलेली ही मुगाची डाळ आता घालूया आणि बाजूला सेपरेट काढून घेतलेली ही डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. अशी ही डाळ घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धणे पावडर आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि कोथिंबीर घालायची. आता सगळ्यात शेवटी 2 चमचे साजूक तूप घालायचे. असं साजूक तूप घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता हे सर्व जिन्नस सुरुवातीला हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहे. यावरनं अंदाजा येतो यामध्ये आपल्याला किती पाणी घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला छान गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. असं पीठ मळून घेतल्यानंतर थोडंसं यावरती तूप घालायचं आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. आता इथे आपण मुगाचा पराठा तयार करणार आहोत. ज्या साईजचा पराठा तयार करायचा असेल त्या साईजचा गोळा घ्यायचा आणि याचा आपल्याला अशा पद्धतीने उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता हा उंडा आपल्याला पिठामधून बुडवून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. असे याला लाटून घेतल्यानंतर यावरती थोडंसं तूप घालायचं आणि याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. आता आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने असं याला फोल्ड करून घेतल्यानंतर पुन्हा याला पिठामधून बुडवून घ्यायचं आणि याचा आपल्याला छान पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे मी गोलाकार पराठा लाटून घेणार आहे. इथे तुम्ही त्रिकोणी पराठासुद्धा लाटून घेऊ शकता. आता इथे मी पराठा छान लाटून घेतलेला आहे. आता आपण याला भाजून घेऊया. आता इथे मी तवा छान गरम करून घेतलाय. यावरती हा पराठा घालायचा आहे. पराठ्याची एक साईड छान भाजून झाल्यानंतर पराठा पलटी करून घेऊया. यावरती आता तूप घालून घ्यायचं आहे आणि दोघी साईडने आपल्याला तूप घालून हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता, पण तुपामुळे या पराठ्याची चव खूप छान लागते. इथे मी दोघी साईडने छान तूप लावून हा पराठा मस्त भाजून घेतलेला आहे. हे बघा, इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. हा पराठा चवीला तर अगदी भन्नाट लागतो आणि जर प्रवासामध्ये पराठा नेत असाल तर 2 ते 3 दिवस अजिबात खराब होत नाही. असा हा मुगाचा पराठा अतिशय पौष्टिक तयार होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहान काही मोठ्यांना सुद्धा फार आवडतो.
प्रकार क्रमांक 7.
आता एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. यामध्ये 1 वाटी बारीक कापून घेतलेली मेथी घालायची आहे. आता ही मेथीची भाजी आपल्याला 1 ते 2 मिनटं छान या तुपावरती परतून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी ही मेथीची भाजी छान परतून घेतली आहे. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता लगेच एका परातीमध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचे, 1 चमचा बेसन पीठ घालायचे, 1 चमचा आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूयात. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, 1 चमचा धणे पावडर घालायची आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे आणि 1 चमचा तीळ घालायची आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे दुधावरची साय घालूयात. अशी ही दुधावरची साय घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. आता ही तुपावरती परतून घेतलेली मेथीची भाजी घालायची आहे आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं चपातीचं पीठ असतं तशाच पद्धतीने आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे पीठ जास्त सैल पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण मळायचं नाही. जसं चपातीचं पीठ असतं तशाच पद्धतीने मळून घ्यायचं. आता ज्या साईजचा पराठा तयार करायचा आहे त्या साईजचा गोळा घेऊया आणि आता हा गोळा पिठामधून बुडवून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे. असं थोडंसं लाटून घेतल्यानंतर याला आपण तेल लावूयात आणि अशा पद्धतीने याला फोल्ड करून घेऊयात. आता पुन्हा आपण याला पिठामधून बुडवून घेऊयात. आता याचा आपल्याला हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे. इथे मी पराठा छान लाटून घेतलेला आहे. आता आपण पराठा भाजून घेऊयात. इथे मी तवा छान गरम करून घेतलेला आहे. आता यावरती पराठा घालूयात. पराठ्याची एक साईड छान भाजून झाली की पराठा पलटी करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि असं तेल लावून आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तेलाऐवजी इथे तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकतात. तुपामुळे या पराठ्याला चव खूप छान येते. असं दोघी साईडने तूप लावून आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला पराठा मस्त मी भाजून घेतलेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात. तर तयार झाला इथे आपला हा चटपटीत असा मेथीचा पराठा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.